लागतं ना? हो. तो टाक मग. मोठा ब्लँकेट.
लाईव्ह.
साथियो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेमध्ये बोगस वोटिंग झाले झाल्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. अहिल्यानगर, धुळे, नाशिक, मुंबई महानगरपालिका, वसई विरार, नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका. पनवेलमध्ये आणि कळंबोलीमध्ये बोटाला लावलेली शाई सहजरित्या पुसता येत होती आणि अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले विरोधी पक्षांनी तर अधिकारी म्हणतात वरूनच आम्हाला ऑर्डर आहे आणि तुम्ही कलेक्टरला जाऊन भेटा, असे थातुरमातुर उत्तरं निवडणूक आयोगाचे अधिकारी देत होते. तर नवी मुंबई वाशी येथे बीजेपीचे लेबल लावलेले व्हिजिटिंग कार्ड घेऊन लोक मतदान करत होते. पुण्यामध्ये महिलेच्या जागेवर पुरुषाचं नाव आणि पुरुषाच्या जागेवर महिलेचं नाव, त्यामुळे त्यांना वोटिंग करता आली नाही. नागपूरमध्ये काँग्रेसच्या कार्यालयावर हल्ला करण्यात आला. नाशिकमध्ये पैसे वाटताना रंगे हात पकडले. बीजेपीचा माणूस हा सतत त्यांच्या नेत्यांच्या संपर्कात होता, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात होता आणि पाच पाच मिनिटाला तो वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करत होता, पोलीस अधिकाऱ्यांना, बीजेपीच्या नेत्यांना फोन करत होता आणि तो पैसे वाटत होता. नाशिकमध्ये त्याला रंगेहात पकडले. इथे कल्याण डोंबिवलीमध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांना <clears throat> पैसे वाटताना रंगेहात पकडले. ठिकठिकाणी बोगस वोटिंग झालेलं आहे. जोगेश्वरीमध्ये मतदान केंद्रच गायब करण्यात आलं, मतदार याद्याच गायब करण्यात आल्या. या मतदार केंद्रावरच्या या मतदार याद्या दुसऱ्या केंद्रावर पाठवण्यात आल्या, त्यामुळे मतदारांची तारांबळ उडाली. मतदारांना या त्या या त्या केंद्रावर जाऊन दिवसभर त्यांचा वेळ वाया गेला.
अशा रीतीने मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात मतांची चोरी झालेली आहे, मतांची धांदली झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा या मतचोरी करणाऱ्या मास्टरमाइंड नेत्यांना करोडो करोडो लोकांनी जनआंदोलन करून यांच्या घरावर मोर्चा काढून यांना चापकाने फटकावले पाहिजेत. जे मेन मास्टरमाइंड नेते आहेत, देशद्रोही नेत्यांना जनआंदोलन करून यांना चापकाने फोडण्याची वेळ आलेली आहे मित्र हो. मतांची चोरी करून बेकायदेशीररित्या सरकार स्थापन करून या देशाची साधन संसाधनं, जल जंगल जमीन मुठभर भांडवलदारांच्या घशात घालण्याचं काम हे मतचोर करत आहेत. यांना चापकाने फोडण्यासाठी राष्ट्रव्यापी जनआंदोलन करण्याची गरज आहे आणि या मतचोर मास्टरमाइंड देशद्रोही नेत्यांच्या घरावर करोडो लोकांचा मोर्चा काढून यांना चापकाचे फटके देण्याची गरज आहे. त्याशिवाय लोकशाही वाचणार नाही. मतांची चोरी करणाऱ्या नेत्यांना फोडून काढा. करोडो लोक यांच्या घरावर जनआंदोलन करून मोर्चा काढा आणि यांना चापकाने फटके द्या. त्याशिवाय लोकशाही वाचणार नाही.
ठिकठिकाणी मतांची चोरी झालेली आहे. अहिल्यानगर, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, वसई विरार, नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये धांदली झालेली आहे, गडबड केलेली आहे. शाही सहजरित्या बोटाची शाई निघत होती, पुसली जात होती. दुबार मतदान होण्याची खूप जास्त शक्यता निर्माण झालेली आहे, कारण शाई पुसण्यासाठी खास काही लोक उभे होते आणि ते त्यांची शाई पुसून परत त्यांना मतदान करण्यासाठी पाठवत होते. अशाही काही गोष्टी पुण्यामध्ये घडल्यात. मी बडबड केल्यामुळं झोप करतो अंगावर, मी नाही बोलत काहीच.